तर आज आपण पाहणार आहोत आपल्या पारंपरिक सणांमधील सण नागपंचमी या सणाबद्दल थोडीशी माहिती किंवा छोटीशी गोष्ट. भारतात नाग, साप यांना देव मानले जाते. काही नाग मानवाला उपकारक तर काही विषारी नाग, साप अपकारक मानले जातात. कदाचित त्यांच्याबाबत असलेल्या भीतीपोटी ही कल्पना आली असावी. नागाची पूजा करण्यासाठी नागपंचमी या सणाची निर्मिती झाली आहे. या सणामागची पौराणिक कथा अशी की यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी दुष्ट सर्प होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी, नागपंचमी. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून नागाला लह्या, दूध वाहतात. नागदेवतेने प्रसन्न होऊन आपल्याला त्रास देऊ नये ही यामागची इच्छा असते. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. अंगणात रांगोळीच्या टिपक्यांचे नाग काढतात. पाटावर चंदनाचे 5 फण्यांचा नाग काढतात. नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. नवनागांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, तक्षक, कालिया, शंखपाल, कंशल, धृतराष्ट्र. नाग व साप यांना देव मानल्यामुळे या दिवशी तवा चुलीवर ठेवणे, विळीने चिरणे, तळणे इत्यादी निषिद्ध मानले आहे. कारण वरील क्रिया करताना अनावधानाने साप किंवा नाग यांना इजा पोहोचण्याची शक्यता असते असे मानले जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी काढतात व नवीन बांगड्या भरतात. खेडेगावातून झाडाला दोर बांधून मुली झोके घेण्याचा खेळ खेळतात. या दिवशी गारुडी लोक शहरात नाग घेऊन रस्त्याने हिंडतात व त्यांना घरी बोलावून लोक त्यांची पूजा करतात. या दिवशी पुरणाची किंवा साखर खोबरे यांची दिंडे बनवतात. महाराष्ट्रातील 32 शिराळा या गावाला प्रचंड मोठी जत्रा भरते. आसपासच्या खेड्यातून नव्हे तर परदेशी पाहुणे सुद्धा तेथे येतात. हजारो गारुडी साप नाग घेऊन येतात. कितीही विषारी नाग साप असले तरी या दिवशी कुणालाही दंश करीत नाहीत अशी लोकांची श्रद्धा आहे. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, स्टोरीला लाईक करा. धन्यवाद.